नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जय आणि शशिकलाने आता जिजीचा, रायाचा, नानांचा सगळा प्लॅन आता मंजिरीसमोर आणलेला असतो. त्यामुळे आता मंजिरी मात्र खूप भडकलेली असते. ती रायाला खूप काही बोलते आणि आता या सगळ्याचा त्रास जिजीला झालेला असतो. त्यामुळे जिजी जे नाटक करत असते ते आज खरंच अस्तित्वात आलेलं असतं. जिजीला हार्ट अटॅक आलेला असतो. आता मात्र मंजिरी रागाच्या भरात दुकानात निघून गेलेली असते. राया, नाना, रुजिदा तिघेही आता जिजीला हॉस्पिटलला घेऊन येतात. आता मात्र जिजी बेशुद्ध झालेली असते. तेव्हा नाना तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेस आता डॉक्टर येतात. तेव्हा राया म्हणू लागतो, डॉक्टर बघा ना आमच्या जिजीला काय होतंय हो, डॉक्टर बघा ना अशी का पडली ती, काय झालंय तिला. तेव्हा डॉक्टर आता लगेच जिजीची नाडी वगैरे चेक करतात आणि लगेच आता सिस्टर असतात त्यांना सांगू लागतात, पटकन यांना एमर्जन्सी रूममध्ये घ्या असे म्हणून आता जिजीला तिथून आतमध्ये घेऊन जाण्यात येतं. तेव्हा राया रडतच म्हणू लागतो, डॉक्टर अहो सांगा ना काय झालं आहे आमच्या जिजीला. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा आम्हाला त्यांचे चेकअप करावे लागतील, काही टेस्ट करावे लागतील, मग मी तुम्हाला सांगते, कळवते असे म्हणून डॉक्टरही आतमध्ये निघून जातात. आता मात्र नाना तिथेच हतबल होऊन बाकड्यावरती बसतात आणि रडत असतात. तेव्हा लगेच आता रुजिदा येते आणि म्हणू लागते, नाना अहो रडू नका, तुम्ही धीर सोडू नका बरं, आपल्या जिजीला काही होणार नाही आहे. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, बघ ना रुजिता, अगं कालपर्यंत जे सगळं ही नाटक करत होती ते आज ते अस्तित्वात आलं आहे. अगं आज खरंच ही बेशुद्ध पडली, काय होतं हिला? नाही नाही नाही, हिला जर काही झालं तर मी काय करू? तेव्हा रुजिता म्हणू लागते, नाना हे बघा तुम्ही धीर सोडू नका, खंबीर राहा बरं, काही होणार नाही जिजीला. तेव्हा नाना म्हणू लागतात, कसं धीर सोडू नको गं रुजिता, सांग ना, अगं 50 वर्ष एकत्र आम्ही एकमेकांच्या दुःखात सामील झालो, एकमेकांच्या संकटात साथ दिली अगं, एकमेकांची सावली बनून उभी राहिलोय गं, आणि आज ही अशी अचानक पडली, मी काय करू सांग ना, कसं सावरू मी स्वतःला? तेव्हा रुजिता म्हणू लागते, मंजिरी कुठे? नाही नाही, नानांना सावरणं खूप गरजेचं आहे आणि मंजू हे नक्की करू शकते. नानांना सावरायसाठी मला मंजूला बोलवावंच लागेल, पण कुठे मंजू? त्याच वेळेस आता लगेच रुजिता म्हणू लागते, राया मी मंजिरीला घेऊन येते, तोपर्यंत तू नानांची काळजी घे असे म्हणून धावतच रुजिता आता मंजिरीला घेऊन येण्यासाठी निघालेली असते. आता मात्र नाना रडत असतात. रायालाही काय करावं, जिजीला काय झालं काही सुचत नाही. राया मात्र टेन्शनमध्ये तिथेच गरके घालत असतो. त्याच वेळेस आता हॉस्पिटलमध्येच विठुरायाची मूर्ती ठेवलेली असते. रायाचं लक्ष त्या मूर्तीकडे जातं. राया लगेच हात जोडत विठुरायाला म्हणू लागतो, विठुराया अरे माझ्या माऊलीला बरं कर रे, अरे असं नको तिला संकटात टाकू. तेवढ्यात लगेच आता त्याच हॉस्पिटलमध्ये असते ती रायाची आई. आता मात्र लगेच दोन ऑड बॉय रायाच्या आईला तिकडनं घेऊन निघालेले असतात. रायाचं लक्ष मात्र विठुरायाकडे असतं, त्यामुळे तो पाठीमागे वळून बघत नाही. रायाची आई आता त्याच्या जवळून चाललेली असते. त्याच वेळेस आता राया जवळ असल्याचा भास होताच रायाच्या आईची बोटं अशी हलू लागतात.
जणू तिला शुद्ध आलेली असते. तेव्हा राया मात्र आता डोळे बंद करून विठुरायाला म्हणू लागतो, हे विठुराया माझ्या माऊलीला बरं कर आणि आता ते तुझ्याच हातात आहे रे. तेवढ्यात लगेच नानाही रडत असतात. त्याच वेळेस आता राया नानांजवळ येतो आणि नानांच्या मांडीवरती डोकं ठेवून रडतच म्हणू लागतो, नाना अहो बघा ना आपल्या जीजीला काय झालंय, ती बरी होईल ना हो नाना, तिला काही होणार तर नाही ना? तेव्हा आता नानाही रायाला घट्ट मिठी मारतात, दोघेही जोरजोरात रडत असतात. त्याच वेळेस राया डोळे पुसतो आणि म्हणू लागतो, नाना हे बघा रडायचं नाही हा, ही वेळ लढायची, त्यामुळे नाना तुम्ही काळजी करू नका, स्वतःला त्रास करून घेऊ नका, आपल्या जीजीला काय बी होणार नाही. असं कसं काही होऊ शकतं तिला, आपल्याबरोबर आपला पांडुरंग आहे की तो तिला काही होऊ देणार नाही, त्यामुळे नाना तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आलोच. असे म्हणून राया आता विठुरायाजवळ येतो आणि हात जोडत म्हणू लागतो, विठुराया अरे आज तुला माझ्या जीजीला बरं करावंच लागेल. हे बघ जीजीला काही होता कामा नये विठुराया, तुझी साथ अशीच तिच्याबरोबर राहू दे. हे बघ विठुराया माझ्या माऊलीला बरं कर रे, असे आता राया विनवणी करत असतो विठुरायाकडे. त्याच वेळेस इकडे मात्र रुजिदा धावतच आता दुकानात आलेली असते. आता मात्र मंजिरी रागाच्या भरातच दुकानावरती बसलेली असतानाच रुजिदा म्हणू लागते, मंजिरी अगं घरी चल पटकन, घरी खूप काहीतरी भयंकर घडलंय गं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ रुजू आता त्यांना म्हणावं नाटकं बंद करा, आता काकूनी सगळं काही सांगितलंय, माझ्यासमोर आणलंय, त्यामुळे आता ही नाटकं बाद झाली. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, मंजिरी अगं राया काय म्हणाला ते तरी ऐकून घे. तेव्हा लगेच आता मंजिरी ओरडतच म्हणू लागते, काय रुजिदासारखं राया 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 सोडून त्यांना काही दिसत नाहीये का? आणि आता रायाला मिळून ही नाटकं करायची बंद करावं म्हणा. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मंजिरी अगं तुझा राग शांत ठेव मंजू, ऐकून घे माझं. अगं खरंच जीजीला हार्ट अटॅक आलाय. अगं राया घरी आला होता, तू रायाला खूप काय काय बोलली ना, तुमच्यात भांडण झालं ना, हे सगळं सांगण्यासाठी राया जीजीकडे आलेला असताना जीजीला हार्ट अटॅक आलाय. तेव्हा मंजिरी लागते, रुजिदा अगं नाना जीजीशी मला ना बोलायचंच नाहीये, त्यांना म्हणावं ही नाटकं बंद करा, मला नकोय आता ही सगळी नाटकं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मंजिरी अगं कळत नाहीये का तुला, अगं हे नाटक नाहीये, आपल्या जीजीला खरा खुरा अटॅक आलाय. आता मात्र मंजिरीला धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी लागते, काय हे कसं शक्य आहे? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, जे नाटक करत होती ना जीजी, अगं ते खरंच झालंय, जीजीला खरा खुरा हार्ट अटॅक आलाय, राया तिला हॉस्पिटलला घेऊन गेलाय, नानांची तब्येत खूप बिघडली, त्यांना खूप त्रास होतोय गं, चल पटकन तू, नानांना सावरणं खूप गरजेचं आहे. आता मंजिरी आणि रुजिदा दोघेही धावत हॉस्पिटलला निघालेले असतात. तर इकडे घरी मात्र शशिकला तर खूपच खुश झालेली असते. आनंदाच्या भरात काय करून काय नाही, आता ही म्हातारी गचकेल, त्यामुळे ती पटकन आनंदाच्या भरात जयला फोन लावते. तर इकडे शशिकलाचा फोन आलेला बघतात जय मात्र भडकतो आणि म्हणू लागतो, एक वेळ ना ही बाई जेवण करायचं बंद ठेवेल पण मला फोन करायचं काही बंद ठेवणार नाही, काय सारखे सारखे फोन करत असते, तिला तिचीच माहिती, असे म्हणून जय आता फोन उचलतो. तेव्हा शशिकला लागते, जय अरे कुठेस तू? तेव्हा जय म्हणू लागतो, आहे मी अजून इकडे पृथ्वीवरच आहे, कशासाठी फोन केलाय, तुला काय मला फोन केल्याशिवाय करमत नाही का? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, अरे तुला एक न्यूज द्यायची.
तेव्हा जय म्हणू लागतो, आता काय झालं तिकडे? आता सगळं झालं होतं, मिटलं होतं ना, मग नेमकं न्यूज कोणती आहे? बॅड न्यूज आहे का गुड न्यूज आहे? तेव्हा शशिकला म्हणू लागते, गुड न्यूज आहे रे जय, आणि कधी एकदा तुला सांगते ना असं झालंय. तेव्हा जय म्हणू लागतो, हो मग सांग पटकन. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ही न्यूज ऐकल्यानंतर तू ना मला पार्टीच देशील. तेव्हा जय म्हणू लागते, तुझी फालतूची बडबड बंद कर आणि सांग लवकर काय झालंय ते. त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, जय अरे आत्तापर्यंत ती म्हातारी हे सगळं नाटक करत होती ना, अरे पण ते नाटक अस्तित्वात आलंय. त्या म्हातारीला खराखुरा अटॅक आलाय, बेशुद्ध पडली ती आणि तो राया तिला हॉस्पिटलला घेऊन गेलाय. आता मात्र जय खूपच खुश होतो आणि म्हणू लागतो, अरे वा, जे खोटं नाटक वागतं ना त्याच्याशी देव असाच वागतो. बरं झालं, म्हातारी दिसते तशी नाही आहे, दिसते आणि तोंडावरनं अशी साधी भोळी वाटते पण तशी नाही आहे, आतून ना आतल्या गाठीची. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय अरे आता त्या म्हातारीची आतली गाठ सुटणार आहे, तू नको लक्ष देऊ, आता देव तुला वरती बोलवणार, कारण मी बघितलं ना, अरे सगळ्यांसमोर अशी धपकन पडली म्हातारी, हार्ट अटॅकनी जाईलच ती आता बघ तू. तेव्हा जय म्हणू लागतो, वा शशिकला काय बातमी दिली ना, एकदा का त्या म्हातारीचा काटा संपला की खेळ खलास. ते एक काम कर तू शशिकला, तू काय कर आता ना मला एक म्हातारीचा चांगला चुंगला फोटो पाठव, म्हणजे कसं आहे ना मी त्या फोटोवरती असं स्क्रिप्ट लिहीन, भावपूर्ण श्रद्धांजली, देवाकडे प्रार्थना करेन म्हातारीसाठी, असं पॅनल बनवतो आणि सगळीकडे लावतो. तेव्हा शशिकला ते वा जय काय भारी ना, मस्त एकदम. तेव्हा जय म्हणू लागतो, कसं आहे ना तिच्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल की नाही, त्यामुळे आपण तिची पोहोचवण्याची सोय करू ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो देव तिला शांती देव ना देव, पण हे सगळं जे घडतंय ना ते बघून माझ्या मनाला खरंच खूप थंड शांती मिळते या. तेव्हा जय म्हणू लागतो, चालेल चालेल, मग चल तुम्हाला एक फोटो पाठव, आपण पॅनल बनवूया. असे म्हणून दोघेही हसू लागतात आणि फोन बंद करतात. त्याच वेळेस इकडे आता हॉस्पिटलमध्ये राया मात्र आता डॉक्टरांची वाट बघत असतो. आता किती वेळचे डॉक्टर जीजीला आतमध्ये घेऊन गेलेत, अजूनही बाहेर येऊन काही सांगितलं नाही. नानाही खूप टेन्शनमध्ये असतात. तेवढ्यात लगेच डॉक्टर येतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, डॉक्टर जीजी कशी आहे? अहो ती बरी होईल ना, तिला काही होणार तर नाही ना डॉक्टर, सांगा ना. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा तुमच्या जीजींना सिव्हिअर हार्ट अटॅक आला आहे. आता मात्र नाना आणि रायाला धक्काच बसतो. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, डॉक्टर अहो सिव्हिअर अटॅक म्हणजे काय? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, सिव्हिअर अटॅक म्हणजे या अटॅकमध्ये माणसाचा जीव जाण्याची धोका असतो, जीव जाण्याची शक्यता जास्त असते. आता मात्र नानाला आणि रायाला धक्काच असतो. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, आणि अजून त्यांना एक स्ट्रोक येऊ शकतो, दुसरा झटका जर आला तर मग अवघड आहे त्यांचं वाचणं. आता मात्र लगेच नाना म्हणू लागतात, काय म्हणजे उमी आता वाचणार नाही? डॉक्टर काय बोलताय, असं नका बोलू, राया बघ ना, अरे डॉक्टर काय म्हणतायत त्यांना सांग ना, उमीला वाचवा म्हणा, असं नका करू. तेव्हा राया म्हणू लागतो, नाना नाना तुम्ही शांत व्हा, धीर सोडू नका बरं, आपल्या जीजीला काही होणार नाही. नाना आता तिथेच रडत बाकड्यावरती बसतात. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतो, हे बघा, धीर सोडू नका. तुम्हाला अंधारात ठेवून आम्ही उगाच काहीतरी खोटं नाटं सांगू शकत नाही. जे खरं आहे ते आम्हाला सांगावंच लागतं, असे डॉक्टर रायाला म्हणत असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, डॉक्टर मी हात जोडतो, हे बघा आम्ही तुम्हाला देव मानतो, असं नका करू. आमच्या जीजीला वाचवावं डॉक्टर, आम्ही इकडे कशासाठी घेऊन आलो आहे, प्लीज तिला काही होऊ देऊ नका. हे बघा नानांची हालत बघा, तिला वाचवा. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, राया अरे आम्ही पण देव जरी असलो तरी आम्ही माणूसच आहोत की नाही, आणि जे काही प्रयत्न आमच्या हातात आहे ते आम्ही करणारच आहोत. आम्ही सगळे प्रयत्न सुरू केलेत पण त्या काहीच रिस्पॉन्स देत नाही आहे. त्या ज्या परिस्थितीत इकडे आलाय ना ती परिस्थिती अवघड आहे. त्यामुळे तुम्हाला धीर देणं, तुम्हाला सावध करणं हे आमचं काम आहे. तुमच्या मनाची तयारी तुम्ही करून ठेवा. कसं आहे, ऐनवेळेस काहीही घडू शकतं. उगाच तुमच्या मनाला धक्का बसण्यापेक्षा तुम्हाला आधीच सगळे काही इन्फॉर्मेशन दिलेली चांगली. म्हणून मी तुम्हाला सांगते, या अटॅकमध्ये 90% तरी माणूस वाचू शकत नाही. 10% चान्सेस आहेत आपल्याकडे, पण तेही शक्यता कमी. जर सकाळपर्यंत जीजी शुद्धीवर नाही आल्या तर त्या या सगळ्यातून वाचू शकत नाही. तेव्हा लगेच आता दरवाजात मंजिरी आणि रुजिदा आलेले असतात. आता मात्र मंजिरीला रुजिदाला हे डॉक्टरांचं बोलणं ऐकताच धक्काच बसतो. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, हो जर सकाळपर्यंत जीजी शुद्धीवर नाही आल्या तर मग त्यांचं वाचणं कठीण आहे आणि या सगळ्यात देवाने जर आपली साथ दिली तर त्या नक्कीच वाचू शकतात, पण अवघड आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, डॉक्टर मी तुमच्या पाया पडतो, असं नका बोलू, काही बी करा, माझ्या जीजीला वाचवा हो, असे म्हणून डॉक्टरांच्या पाया पडू लागतो राया. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, राया अरे काय करतोय तू, अरे असं पाया पडून काय होणार आहे, हे बघ आमच्या हातात जेवढे प्रयत्न आहे तेवढे आम्ही करतोय राया, हे बघ आम्ही अशी हार मानणार नाही, पण या अटॅकमध्ये माणसाचं वाचणं कठीण असतं, त्यामुळे मी तुम्हाला सांगते ते खरं आहे, तुम्ही धीर सोडू नका. आपण सकाळपर्यंत जीजींची शुद्धीवर येण्याची वाट बघू. आता जे काही असेल ते देवाच्या हातात, देवाने आपली साथ दिली तर जीजी नक्की बरी होईल, असे म्हणून आता डॉक्टर तिकडनं निघून जातात. आता मात्र मंजिरीला मोठा धक्का बसलेला असतो. राया आता तिथेच खाली पडून रडू लागतो. काय झालं हे सगळं, माझ्या जीजीला असं काही होऊ शकत नाही, असे म्हणत राया रडत असतो. तेवढ्यात आता नानाही रडत असतात. रुजिदा धावत नानांजवळ येते आणि नानांना म्हणू लागते, नाना तुम्ही रडू नका, हे बघा आपल्याबरोबर आपला पांडुरंग आहे की नाही, तो नक्की जीजीला वाचवेल, तुम्ही काळजी करू नका. आता नाना लगेच रुजिदाचा हात हातात घेत रडतच म्हणू लागतात, रुजिदा अगं कशी काळजी करू नको, डॉक्टर काय बोलले बघितलं, अगं या सगळ्यामध्ये 90% चान्सेस नाही आहेत तिचे वाचण्याचे, काही झालं तिला तर मी काय करू, काय करू, असे म्हणत नाना रडत असतात. तेवढ्यात आता मंजिरीला लगेच आठवतं, रुजिदा म्हणालेली असते की रायाने मंजिरी त्याला जे काही बोलली ते सगळं जीजीला सांगितलं आहे आणि म्हणूनच जीजीला हे असं झालं आहे. तेव्हा मंजिरी आता रागाच्या भरात रायाजवळ येते, रायाला उठवते आणि म्हणू लागते, ए राया आता का रडतोयस तू, आज जे काही झालंय ना माझ्या जीजीला ते सगळं तुझ्यामुळे झालंय, काय गरज होती आपल्या जे भांडणं झाली ते जीजीला जाऊन सांगायची? तुझ्यामुळे जीजीला आज अटॅक आलाय. खरं तर ही सगळी नाटकं तू करायला लावली ना नाना जीजीला. अरे जगात फक्त प्रेम आणि लग्न सोडून तुला काहीच दिसत नाहीये का राया? राया मात्र गप्प उभा असतो. नाना रुजिदा मंजिरीकडे बघत असतात. मंजिरी खूपच ओरडत असते, रागाच्या भरात रायाला बोलत असते. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया अरे आयुष्यात लग्न प्रेम हे सोडून दुसऱ्याही काही जबाबदाऱ्या असतात. अरे नाती महत्त्वाची असतात, जबाबदारी महत्त्वाची असते, पण नाही, तुझ्यासाठी फक्त एकच गोष्ट महत्त्वाची ना, प्रेम आणि लग्न, म्हणूनच हे सगळं करत होता ना. पण राया एक गोष्ट लक्षात ठेव, जर तुझ्या या वागण्यामुळे माझ्या जीजीला जर काही झालं ना तर मी तुला सोडणार नाही राया. अरे काय गरज होती लगेच आपल्या जे भांडण झालं ते जीजीला जाऊन सांगायची? तूच काहीतरी जीजीला सांगितलं आणि म्हणून जीजीची आज अशी अवस्था झाली. डॉक्टर काय म्हणाले राया तुला आठवतंय ना? अरे या सगळ्यातनं जीजीचं वाचणं कठीण आहे. आता काय करणार आहोत आपण, कसं वाचवणार आहोत जीजीला? राया एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्यामुळे माझ्या जीजीला जर आज काही झालं ना तर मी तुला सोडणार नाही. बघ माझ्या जीजीला जर काही झालं ना, त्याच वेळेस राया ओरडत लागतो, बाद झालं मिस फायर, आता पुरे झालं, खूप बोलली मिस फायर तू. जीजीला काय बी होणार नाही, आपली जीजी ठीक आहे, सुखरूप आहे, तिला काही होणार नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे पण हे सगळं. तेव्हा राया म्हणू लागतो, बाद झालं मिस फायर, सांगितलं ना, सांगितलं ना, आपल्याबरोबर आपला पांडुरंग असला ना काही होणार नाही जीजीला. माझा पांडुरंग जीजीला नक्की वाचवेल, माझा माऊली असा होऊ देणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव मिस फायर, जीजीला काय बी झालं नाही, ती अगदी सुखरूप असणार आहे आणि ती सकाळी शुद्धीवर येणार. तेव्हा मंजिरी लागते, राया डॉक्टर काय म्हणाले तू ऐकलं ना, सकाळपर्यंत जर जीजी शुद्धीवर नाही आली तर काही होऊ शकतं. तेव्हा राया म्हणू लागतो, येणार माझी जीजी सकाळपर्यंत शुद्धीवरती येणार आणि त्यासाठी हा राया जीव बी देऊ शकतो, हा राया विठुरायाशी लढू शकतो. त्यामुळे मिस फायर आता ही वेळ रडायची नाही, लढायची. आणि तुला जे काही बोलायचं आहे ना ते जीजी बरी झाल्यानंतर बोल. तुला माझ्यावरती जे काही आरोप लावायचे आहेत ना मिस फायर, ते जीजी बरी झाल्यानंतर लावायचे, तोपर्यंत हात जोडतो मिस फायर, गप्प बैस. तेव्हा मंजिरी लागते, पण राया. त्यावर राया लागतो, सांगितलं ना मिस फायर, पांडुरंग आपल्या जीजीला काही होऊ देणार नाही, त्याची साथ आपल्याबरोबर असताना आपली माऊली एकदम व्यवस्थित असणार. अगं पांडुरंगाकडे येणाऱ्या प्रत्येक संताची भक्ती, त्याचा वास आपल्या जीजीच्या पाठीशी असणार आहे. पांडुरंगाकडे येणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याची साथ आपल्या जीजीबरोबर असणार आहे. त्यामुळे हा पांडुरंग आपल्या जीजीला काही होऊ देणार नाही मिस फायर. त्यामुळे आता मी पांडुरंगाकडे साकडं घालणार आणि मिस फायर तूही आपल्या नाना जीजीसाठी हे करशील, तूही पांडुरंगाकडे साकडं घालशील, त्याच्याकडे प्रार्थना करशील. त्यामुळे जोपर्यंत जीजीचे डोळे उघडत नाही तोपर्यंत राया पांडुरंगाशी लढाई करणार आणि तोपर्यंत तुला जीजी नानाची काळजी घ्यायची मिस फायर, असे म्हणून आता राया तिकडनं निघालेला असतो. आता मात्र मंजिरी रडतच विठुरायाकडे बघत हात जोडू लागते. आता मात्र नानाही विठुरायाकडे हात जोडत प्रार्थना करत असतात. तर इकडे आता विठुरायाच्या मंदिरात राया आलेला असतो. राया मात्र आता खपकत शांतपणे रडतच आता विठुरायाच्या मंदिरात येतो आणि गुडघ्यावरती तिथेच टेकत हात जोडत विठुरायाला म्हणू लागतो, पांडुरंगा, अरे हे सगळं काय चालू रे? अरे आता उद्या आषाढी एकादशीला तुझ्या आजूबाजूला सगळा गलबला असेल, सगळा गडबडा असेल. अरे लांब लांबची संत वारकरी लहान मोठे सगळे तुझ्या भोवती गरडा घालतील असे, सगळे आनंदात गात असतील, सगळं काही मंगलमय असेल रे. पण या गरड्यामध्ये माझी जिजी तुला दिसणार नाही विठुराया. अरे माझ्या जिजीला या गरड्यामध्ये या आनंदात सहभागी व्हायचं आहे विठुराया. त्यामुळे विठुराया काहीही कर, पण माझ्या जिजीला या सगळ्यातनं वाचव. माझ्या माऊलीला तुला वाचवावंच लागेल पांडुरंगा. आता मात्र अशी प्रार्थना इथे राया विठुरायाजवळ करत असतो. विठुराया मात्र आता मी फक्त तुझ्यासमोर साकडं नाही घालत, तर मी आता परीक्षा देणार आहे असे म्हणत राया लगेच आता समोरच जो दिवा पेटेल असतो त्या दिव्याकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, हो विठुराया, आज काही करून तुला या भक्ताच्या मदतीला धावून यावंच लागेल. जसा तू संत जनाबाई, संत सावतामाळी, संत तुकोबा महाराज यांच्या मदतीला धावून आला होता, या संतांच्या भक्ती पाहून त्यांच्या हकेला धावून आला होता. अरे अनाथांचा नाथ आहे तू, तू कुठल्याही माऊलीला इथनं मोकळ्या हाताने जाऊ देत नाही. अरे ही पंढरपुराची नगरीच तुझी अशी, या पंढरपुरात जो कोणी येतो तो मोकळ्या हाताने माघारी कधीही जात नाही. त्यामुळे या रायालाही आज तू मोकळ्या हाताने माघारी पाठवणार नाही, त्यासाठी हा राया तुझ्याशी लढायला तयार आहे असे म्हणून आता लगेच राया हातात एक कापूरवडी घेतो आणि ती दिव्याला लावून पेटवतो आणि हातावरती ठेवतो आणि विठुरायाला म्हणू लागतो, हो विठुराया, तुझ्या दारातून कोणीही मोकळ्या हाताने जाऊ शकत नाही आणि तू भक्तीचा भुकेला आहे, त्यामुळे या भक्ताच्या हाकेला तुला धावून यावंच लागेल आणि माझ्या जिजीला आज तुला वाचवावंच लागेल. जोपर्यंत तू माझ्या जिजीला शुद्धीवर आणत नाही तोपर्यंत हा राया ही अशीच हातावरती वात पेटून तुझ्यासमोर आरती ओवाळणार, तोपर्यंत हा राया हार मानणार नाही. त्यामुळे विठुराया तुला या भक्ताच्या मदतीला धावून यावंच लागेल, माझ्या माऊलीला तुला बरं करावंच लागेल असे म्हणून आता लगेच रायाने ती कापूरवडी हातावरती पेटवलेली असते. आता जोरजोरात राया आरती करू लागतो. विठुरायासमोर आता रायाने साकडं घातलेलं असतं. तर इकडे जिजीला हॉस्पिटलमध्ये आता ऑक्सिजन वगैरे लावलेलं असतं, जिजीवरती उपचार चालू असतात. नाना जिजी व्हावी म्हणून विठुरायाकडे प्रार्थना करत असतात. मंजिरीला काय करावं काही सुचत नसतं. मंजिरी आता जिजीचे हातपाय चोळत असते. काही करून आता पहाटेपर्यंत जिजी शुद्धीवर येणं खूप गरजेचं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता जिजी शुद्धीवर आलेली असल्यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशी राया सकाळी सकाळी तयार होऊन आता पांडुरंगाच्या मंदिरात आलेला असतो. तेव्हा विठुरायाकडे राया प्रार्थना करू लागतो, माझ्या एका माऊलीला तर तू बरं केलं, पण माझी दुसरी माऊली कुठे आहे विठुराया? अरे मला कधीतरी तिची भेट घडू दे. त्या क्षणी इकडे आता मंजिरी हॉस्पिटलला निघालेली असते. पण मात्र आता संधीचा फायदा घेऊन जयने आता मंजिरीवरती हात टाकण्याचं ठरवलेलं असतं. आता मंजिरी कशीबशी जयच्या तावडीतनं धावतच आता हॉस्पिटलच्या एका रूममध्ये लपून बसते. आता जय त्या अंधाऱ्या रूममध्ये येतो आणि लागतो, मंजिरी आता तुला माझ्यापासून कोणी वाचू शकत नाही. त्याच वेळेस आता जय मंजिरीजवळ येणार, तेच लगेच आता समोरच रायाची आई उभी असते. आता मात्र रायाची आई जयचा हात पकडते. आता मात्र हे सगळं चित्र मंजिरी बघत असते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आई तू? आता मंजिरीला समजलेलं असतं म्हणजे हीच रायाची आई आहे. तेव्हा मंजिरी लागते, नाही नाही, आता रायाची आणि त्याच्या आईची भेट होणार. विठुराया, आता एका मुलाला एक आई भेटणार. आता इकडे लगेच विठुरायाच्या मंदिरात आपल्या माऊलीसाठी प्रार्थना करणाऱ्या रायाच्या गळ्यात आता लगेच मंदिरातला एक हार पडतो आणि त्याच्या गळ्यात पडल्यामुळे रायाला आता देवाचा कौल मिळालेला असतो. तेव्हा राया लगेच देवाकडे बघतच म्हणू लागतो, म्हणजे खरंच मला माझी माऊली भेटणार. रायाला मात्र आता त्याच्या आईची भेट मंजिरी कशी घडवून देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.